नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत Virar वेस्ट मध्ये, पण Virar वेस्ट मध्ये स्टेशन जवळ नाही. आज आपण आलेलो आहोत नवापूर गावात, जे आहे Virar मध्ये. तर नवापूर गावात ना एक सुंदर सी फूड साठी प्रसिद्ध असलेलं Farm view restorant. तर हे Farm view restorant आहे ना, ते खरंच माशांसाठी एवढं प्रसिद्ध आहे. आज आपण तिथेच आलेलो आहोत त्यांच्या माशांची चव घेण्यासाठी. तर चला तर मंडळी, टाइम न घालवता आतमध्ये जाऊया, बघूया कुठले कुठल्या माशांची तयारी चालू आहे. तर चला मंडळी आत. मंडळी, ज्यांनी हा फार्म व्ह्यू स्टार्ट केला आणि एवढे बेस्ट सी फूड द्यायला सुरुवात केली, आपण त्यांना भेटूया. तर या मंडळी. तर हॅलो सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव विहंग म्हात्रे आहे.
फार्म व्ह्यूचा वेळ काय आहे
वेळ सकाळी 11 ते रात्री की 11:30-12 पर्यंत.
आणि पार्सल्स वगैरे कसे आपले, झोमॅटो, स्विगी?
झोमॅटो स्विगी पण आहेच, पण आपण स्वतःचे पण पार्सल डिलिव्हर करतो. आमचे डिलिव्हरी बॉईज आहेत.
आणि आपला ऍड्रेस सांगा ना एकदा, परफेक्ट ऍड्रेस काय असेल आपला इकडे यायचं?
हे उंबरगोठण नाक्यापासून अगदी 1 मिनिटावरती आहे, Virar वेस्टला, पटाळा तलाव बोलतात. फार्म व्ह्यू विचारला तर आता कोणीही सांगेल तुम्हाला फार्म व्ह्यू कुठे आहे ते. Virar वेस्टला.
ओके, बरोबर.
आम्ही 6 वर्ष झाले हे रेस्टॉरंट चालू केलेलं आहे आणि आम्ही फेमस आहोत सी फूड आणि आता नवीन गोवन डिशेस त्यामध्ये इंट्रोड्यूस केलेले आहेत.
आणि कसं काय आपल्या लोकांचा प्रतिसाद कसा आहे आपल्या फार्म व्ह्यूला?
खूपच चांगला प्रतिसाद आहे. रंजिता आली होती, त्यानंतर भगत लोके आले, त्यानंतर तुम्ही आल्यात, तर प्रतिसाद तर भरपूर चांगला आहे. आपल्याकडे सी फूड भरपूर फेमस आहे. सर्व प्रकारचे फ्रेश सी फूड आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आता आपण नवीन काय चालू केलं तर गोवन फूड चालू केलेलं आहे, म्हणजे रिकार्डो चिकन, कॅप्रियल चिकन आणि अशाच नवीन नवीन डिशेस आहेत.
ओके, बरोबर.
तर तुम्ही त्या ट्राय करायला, खरडा चिकन, परत
ओके, बरोबर. आणि गोवन फूडला कसा काय प्रतिसाद आहे आपला?
गोवन फूडला अगदी चांगला प्रतिसाद. आता तुम्ही टेस्ट करणारच आहात, गोवन फूड तुमच्यासाठी बनवलेलं आहे, तर ते बघा, ट्राय करा आणि सांगा आम्हाला कसं वाटतं ते.
तर thank you so much. आणि गोवन फूड ट्राय करायचं असेल तुम्हाला तर नक्कीच तुम्हाला यावं लागेल फार्म व्ह्यू मध्ये. तर चला आतमध्ये अँबियन्स बघूया आपण, अँबियन्स कसा आहे फार्म व्ह्यूचा. तर चला तर मंडळी, खालची सिटिंग अरेंजमेंट बघितली आपण एसी वाली, आता नॉन एसी एकदम भारी व्ह्यू असलेली वरची सिटिंग अरेंजमेंट बघूया. तर चला.
तर चला तर मंडळी, आतमध्ये बघूया काय काय मस्त खमखमीत चमचमीत बनतंय. तर चला या.
आता आपण कॅफ्रेल चिकन बनवतोय, जे आपल्याकडे फेमस आहे, गोवन कॅफ्रेल चिकन. त्यासाठी हा कॅफ्रेल मसाला आहे आणि चिकन आहे, ते मॅरिनेट करणार. तर मॅरिनेट हा कॅफ्रेल मसाला आपण सगळं इथे इन हाऊस बनवलेला आहे. आता आपण तंदुरी प्रॉन्स बनवतोय. टायगर प्रॉन्स आहे ते. टायगर प्रॉन्स म्हणजे ते किलोला 16 ते 20 पीस येतात आणि हे साईजला मोठे असतात, तर आपल्याकडे ते तंदुरीसाठी एकदम चांगले आहेत. तर
तर मंडळी, ताजे ताजे मासे, चिकन, मॉकटेल्स आलेले आहेत. तर चला आस्वाद घेऊया आपल्या Farm view मधल्या छान ताज्या माशांचा. तर चला, मला आता कोळंबी दिसते पहिल्यांदा, आपण कोळंबी ट्राय करून बघूया कशी आहे. तंदूर प्रॉन्स आहेत आणि ट्राय करूया कसे लागतात. अप्रतिम मसाला एवढा मस्त परफेक्ट कुक झालाय ना, त्यामुळे ही कोळंबी जी आहे ती एवढी चवीला लागते ना छान. आणि तंदूरचा पुरेपूर त्याच्यात एक अरोमा येतोय, एकदम फ्रेग्रन्स येतोय आणि छान अशी कुक झाली आहे कोळंबी. आला की नक्की ट्राय करा, एवढी भारी आहे, मस्त मस्त की लिंबू पिळायचं आणि खायचं एक नंबर. तर मंडळी, आता मस्तपैकी अशी झणझणीत तंदूर प्रॉन्स खाल्ल्याच्या नंतर आता मला जरा असा काहीतरी आपण मस्त थंडगार पिऊया. तर इथे आहे स्पायसी गावा, तर मस्तपैकी असं पिऊन बघूया आता.
आहा, खरंच स्पायसी आहे ना, आणि त्यातच ते मध्ये स्वीटनेस येतोय, त्यामुळे एवढा भारी लागतो ना मॉकटेल, एकच नंबर. आलात की नक्की ट्राय करा. आणि आता ताजे ताजे मासे म्हटल्यावर इथे तर ना मस्तपैकी क्रॅब सूप सुद्धा मिळतं. एकदम मस्त असं गरमागरम क्रॅब सूप आहे. तर चला ट्राय करूया मंडळी, मी तर पहिल्यांदा ट्राय करणार आहे क्रॅब सूप. तर चला बघूया कसं लागतंय टेस्टला. आता तर चला तर मंडळी, मी पिते, बघते कसं लागतंय गरमागरम. एकदम लाजवाब. आपण ते चायनीज मंचा सूप वगैरे पितो ना, त्यापेक्षा हे बेटर आहे आणि खूप टेस्टी आहे. आणि त्यातले ना आपण खेकडा खाऊन बघूया. नांगी भेटली मला पहिलाच, खाऊन बघूया. दोन हाताने खाते, खेकडा आहे शेवटी. खेकडा
मोबाईल जाते मध्ये.
नांगी खाऊन मज्जा आली, एवढी टेस्टी आहे ना. आणि सूप एक नंबर, कमाल. आलात की नक्की ट्राय करा, एवढं भयानक खतरनाक सूप आहे. तर मंडळी आता मी ट्राय करते स्टफ बोंबील आणि सोबत लेमन आहे, मस्तपैकी असा लिंबू पिळूया आता आणि खाऊया आपला स्टफ बोंबील. कुरकुरीत अशी कोटिंग आहे आणि आतमध्ये बघा मस्त असं भरलंय.
ये जवळ ये.
खाऊन बघूया आपण कसं लागतंय स्टफ बोंबील. अमेझिंग. असं ना मी बोंबील कधीच खाल्लं नाही खरंच. स्टफिंग मध्ये कधी कधी कोळंबे असतात, काय काय वेगळंच असतं, पण हे स्टफिंग जे काही केलं ना ते एवढं अप्रतिम आहे ना, डिलिशियस आहे. आलात की हे पण नक्की ट्राय करा, एवढं सुंदर आहे. तर बोंबील लेमन पेपर आहे आणि एवढे क्रिस्पी आहेत ना, दाखवते मी इकडे या. हे बघा, हे बघा केवढे क्रिस्पी आहे ते, आई शपथ मस्तच. आपण आता खाऊन बघूया. सोबत आपल्याला डीप पण येतं, मेयोनीज आहे हे, मस्त खाऊन बघूया. एवढं परफेक्ट कुक आहे ना, अमेझिंग, छान. काहीतरी युनिक खायचं असेल ना ते नक्की ट्राय करा, मस्त आहे, छान.
तर ही गोवन डिश आहे कॅप्रल चिकन आणि मी ट्राय करते. मस्त ग्रीन मसाल्यामध्ये केलेलं आहे, ट्राय करून बघूया. एवढं सॉफ्ट चिकन मस्तपैकी ना कुक झालंय आणि टेस्ट खूप युनिक आहे. शेवटी गोवन आहे आणि मी कधी गोवन फूड ट्राय नव्हतं केलं, आज फर्स्ट टाइम करते आणि मला खरंच आवडलेलं आहे. एवढं सुंदर बनवलंय चिकन, एकदम परफेक्ट कुक, मसाला एकदम मस्त आहे, सोबत कांदा दिलेला आहे आणि चिकन आहे मस्त. आणि कधी तुम्हाला गोवन खायचं जर इच्छा झाली ना तर नक्की इकडे या फार्म व्ह्यूला आणि ट्राय करा. एक वेगळी डिलिशियस चव आपल्याला खायला मिळणार आहे, एकदम मस्त भन्नाट. हा, तर हे आहे कोकम मोहितो. आपण ट्राय करून बघूया कसा लागतोय. काहीतरी युनिक नाव ऐकलंय मी. मस्त, एकदम रिफ्रेशिंग. म्हणजे त्यांना कोणाला आंबट पण नाही पाहिजे, गोड पण नाही पाहिजे आणि एक वेगळा टेस्ट पण नकोय, त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. लाईट फ्लेवर आणि जास्त आंबट पण नाही, जास्त गोड पण नाही, एकदम मध्यम आहे. त्यामुळे एकदम छान वाटते पिल्यावर, असं रिफ्रेशिंग वाटतंय. छान मस्त, आलात की ट्राय करा. तर मंडळी आता आपले स्टार्टर्स तर मी सगळे खाल्ले, सगळे डिलिशियस होते. आता मी आलेली आहे मेन कोर्सवर आणि मेन कोर्स मध्ये आहे आज आपल्या चिकन खरडा. ओ my God, दिसतानाच एवढं ते टेम्पटिंग दिसतंय ना आणि खायला मी खूपच एक्सायटेड आहे. ती घेतलेली आहे ह्याच्यासोबत चपाती आणि चपाती सोबत मी आता खरडा चिकन खाणार आहे आणि I am super excited. एवढा भारी आहे ना, मस्त, एवढा छान आहे ना, बापरे. मी सांग आणि ह्याची टेस्ट आपल्याला असं वाटतं की खरडा चिकन ऐकल्यावर आपल्याला असं कितीतरी झणझणीत असेल, तसं नाहीये, एकदम मीडियम स्पायसी आहे आणि एवढं त्याची चव आहे ना ती एकदम युनिक आहे. सुवं खोबरं वापरलेलं आहे एकदम ह्याच्यात आणि एवढं छान लागतं ना ते चवीला. मस्त छान ग्रेव्ही एवढी आहे ना, टेस्टी आहे ना आणि सोबत चिकन पण बघा एवढं मस्त शिजलेलं आहे. हे बघ. लुसलुशीत आहे एकदम चिकन पण आणि ग्रेव्हीचा कमाल आहे खरंच, एवढी सुंदर ग्रेव्ही बनवलेली आहे, एकदम भारी. तर आता सगळं खाल्लेलं आहे मी मस्तपैकी आणि आता मी ट्राय करते ब्लू लोगन.
कमाल. त्याच्यापेक्षा मी जास्त काही सांगू शकत नाही. खरंच एवढे छान मॉकटेल्स आहेत ना, मी सगळे ट्राय केले आणि एकदम बेस्ट आहेत सगळे. एकदम जास्त बोलतात ना, एकदम अशी वेगळीच चव लागत नाही, जसं नाव आहे तशी चव आहे आणि खरंच हे छान आहे, रिफ्रेशिंग आहे. वाव, प्रॉपर लिंबू आहे, सगळं आहे त्याच्यात आणि जी चव आहे ना एवढी भन्नाट लागते ना, एकदम छान. मंडळी, आता माझ्यासोबत ना सरांची मुलगी आहे, आपण तिला नाव विचारूया. What is your name?
Viha.
Viha. तर विहा आता काय खाणार आहे? चपाती, आणि तिने पण खरडा चिकन घेतलेला आहे. तर बघूया ती पण खाते आज माझ्यासोबत. चल खा मग. कशी वाटलं तुला? कसं वाटलं? आवडलं?
चांगलं.
छान आहे ना? खा मग, खा चल. आज माझ्यासोबत लंच साठी आहे विवा आणि विवा सोबत आज मी लंच माझा कम्प्लीट करणार आहे ना विवा, राईट ना? आता मी विवा सोबत हा लंच संपवते आणि मग आपण भेटूया. काय विवा, बरोबर ना? तर मंडळी, जेवल्याच्या नंतर हा फायनल टच हा हवाज स्वीटचा तो पण. तर आता मी ऑर्डर केलेला आहे इथे गाजराचा हलवा आणि खाऊन बघूया कसा लागतोय. छान तर दिसतोच आहे, आता खाऊन बघूया कसा लागतोय खायला. अप्रतिम, जास्त गोड नाही, एकदम मीडियम गोड आहे, एकदम परफेक्ट खवा पण टाकलेला आहे, ड्रायफ्रुट्स पण आहे त्याच्यात आणि मस्त साजूक तुपातला हलवा आहे, त्यामुळे तो खरंच खूप अप्रतिम लागतोय. छान. तर मंडळी, तुम्ही बघितलास मी खूप सारे पदार्थ खाल्ले मच्छीमध्ये, चिकनमध्ये आणि खूप सारे मॉकटेल्स ट्राय केले आणि डेझर्ट सुद्धा ट्राय केला. सगळे पदार्थ A1च होते आणि उत्तम क्वालिटी होते आणि टेस्ट एकदम युनिक होती, डिफरंट होती. मला तर खूप आवडली आणि तुम्हाला पण जर टेस्ट करायची असेल तर तुम्हाला नक्कीच यावं लागेल फार्म व्ह्यूमध्ये. तर या, नक्की टेस्ट करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं इकडचं फूड. तर चला तर मंडळी, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा आणि चॅनल कोण नवीन बघत असेल लगेच सबस्क्राईब करा. अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.